नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तुळजाभवानी मंदिरात पेड दर्शन शुल्क वाढीला पुजारी मंडळाचा विरोध. उजनी धरणातून 60,000 क्युसेक वेगानं भीमा नदीपात्रात विसर्ग सुरू. हडपसरच्या सय्यदनगरमध्ये मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय. आणि गोंदियाच्या शिवणीत ग्रामस्थांच्या श्रमदानातून रस्त्यांची दुरुस्ती. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील सणसर गावामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे ओढ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. ओढ्या शेजारील नागरिकांच्या घरात पुराचं पाणी गेल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. कालपासून इंदापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू होता, मात्र रात्रीच्या सुमारास ढगफुटीसारख्या पावसामुळे शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालंय. गणेशोत्सवानंतर विश्रांतीसाठी गेलेल्या पावसानं आज दक्षिण रायगड परिसराला पुन्हा एकदा झोडून काढलंय. महाड शहरातील अनेक ठिकाणी नाले तुंबल्यामुळे गटारातील पाणी रस्त्यावर आल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अचानक झालेल्या पावसामुळे रेनकोट आणि छत्र्या पुन्हा बाहेर काढण्याची वेळ नागरिकांवर आल्याचं पाहायला मिळालंय. रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मागील 2 दिवसांपासून पुणे आणि उजनी धरण साखळी क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे साखळी क्षेत्रातील धरणे भरली असून त्यातून होत असलेल्या विसर्गामुळे भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. पूरच परिस्थितीमुळे नियंत्रणासाठी नदीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीपात्राच्या कडेच्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गोंदियाच्या आमगाव तालुक्यातील शिवणी गावातील मुख्य रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून खड्डेमय झाला होता. रस्त्यावर सर्वत्र पाण्याची डबकी आणि मोठे मोठे खड्डे असल्यानं वाहनधारकांसह पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. वारंवार झालेल्या अपघातांमुळे नागरिकांचे हाल होत होते. ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी केली, मात्र दुरुस्तीचे काम झालं नाही. शासनानं दखल न घेतल्यामुळे अखेर ग्रामस्थांनी स्वखर्चातून व लोकवर्गणी गोळा करून श्रमदानाचा मार्ग स्वीकारला. खडी व मुरुम टाकून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले.
माझं नाव सुरेंद्र कुमार भालजी पटले आहे. मी सिवनी गावाचा रहिवासी आहे आणि हा सिवनी गावाच्या नवयुवक आणि सगळं गावकरी मिळून आम्ही इथे हे जो आमच्या चिरचाळबांधपासून सॉरी खिडकीपारपासून तर सिवनी चिरचाळपर्यंतचा जो रस्त्याची नादुरुस्ती झालेली आहे आणि हे मागील 5 ते 10 वर्षापासून सतत निवेदन देऊन आणि प्रयत्न करून सुद्धा ह्या रस्त्याकडे शासनाचं दुर्लक्ष होत आहे. आणि तसेच हा जो नहराला लागून पुली आहे हा पूर्ण क्षतिग्रस्त झालेला आहे, हा जीर्ण अवस्थेत आलेला आहे. याची पण दुरुस्ती करण्याबद्दल निवेदन देण्यात आलेले आहे. तरी पण प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी याकडे लक्ष द्यावं. तसेच जड वाहतूक करणाऱ्या टिप्पर आणि ट्रक धारकांना पण विनंती आहे की तिथे जड वाहतूक करू नये, कारण की कधीही इथे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. आता पुढे गावकऱ्यांनी जड वाहने थांबवण्याचा म्हणजे संकल्प घेतलेला आहे, तरी पण पुढे त्यांच्यासोबत कसल्याही प्रकारचा वाद घडता कामा नये आणि इथे जड वाहतूक त्यांनी आणता कामा नये. ह्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं.
पुण्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हडपसरच्या सय्यद नगर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. रस्त्यांवर साचलेल्या पाण्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या भागात वारंवार पावसात पाणी साचण्याची समस्या निर्माण होते. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना तसेच कामावर जाणाऱ्या नागरिकांना जाण्या येण्यात अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाकडून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत भंडाऱ्याच्या तुमसर पोलिसांना मोठं यश मिळालंय. तुमसर पोलीस स्टेशनच्या पथकानं संयुक्त कारवाई करत तब्बल 98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या धाडसी कारवाईमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या रॉकेटला मोठा धक्का बसल्याचं मानलं जातंय. स्वप्नील घोडीचोर व प्रशांत कांबळे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत. जालन्यातील बंजारा बांधवांच्या आमरण उपोषणाला मराठा आंदोलकांनी पाठिंबा दर्शवलाय. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोघे जण आमरण उपोषणाला बसले आहेत. या दोन्ही उपोषणकर्त्यांची मराठा आंदोलकांनी भेट घेऊन त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
जसे गावगाड्यात आम्ही सोबत राहतो, तसेच आमचे बांधवाला सुद्धा आरक्षणाच्या एसटीची मागणी त्यांनी केली आहे. त्यांची एसटीची मागणी सरकारने त्यांची मागणी पूर्ण करावी आणि कारण ते एसटीतच आहे. गेल्या कित्येक तरी पिढ्या पाहतो आम्ही ते तांड्यावर वस्तीवर राहून, रानात राहून त्याचे खाणं पिणं सगळे पारंपरिक सण सर्व आदिवासी आहे. कारण ते आदिवासी असल्यामुळे त्याला एसटीतून शासनाला रोखता येत नाही. कारण आजपर्यंत त्याच्या पिढ्यांच्या भविष्याचे मागील खूप आरक्षण इतर समाजाला लाटलं जाते, तरी आज या समाजाला आरक्षण द्यावे यासाठी आम्ही मराठा बांधव सर्व एकत्र येऊन या समाजाला पाठिंबा देण्यासाठी इथपर्यंत आलो.
पुण्याच्या कल्याणीनगरमधील बॉलर क्लबवर काल रात्री जोरदार गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं. पाकिस्तानी गायकाला बोलवण्यात आल्याचा गंभीर आरोप येथील हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आला. याशिवाय या क्लबमध्ये इंडिया पाकिस्तान क्रिकेट सामना आयोजित केल्याचाही आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात आलंय. कार्यकर्त्यांनी क्लब समोर धडक देत पाकिस्तान प्रेमी कार्यक्रम व उपक्रम त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे. आंदोलकांचा रोष पाहता पोलिसांनी हस्तक्षेप करत त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. तसेच यावेळी हॉटेलमधील बाउन्सरकडून कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त काल सायंकाळी कोल्हापुरात हम भारत के लोक संविधान गीताचा विश्वविक्रम करण्यात आला. मराठी, आसामी, इंग्रजी, संस्कृत, मैथिली, भोजपुरी, ओडिसा, पंजाबी, सिंधी, राजस्थानी, बंगाली, कोकणी, गुजराती, पाली, कन्नड, तेलुगू, उर्दू, नेपाळी, हिंदी भाषेत संविधान प्रास्ताविकेचं गायनाद्वारे सादरीकरण झालं. कोल्हापुरातील गायक आणि संगीतकार कबीर नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची होती. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. तुळजाभवानी मंदिरात पेड दर्शन शुल्क वाढीला पाळीकरी पुजारी मंडळाकडून विरोध करण्यात येतोय. 200 रुपयाचा पेड पास 300 रुपये तर 500 रुपयाचा VIP pass 1000 रुपये अशी दरवाढ करण्यात आली होती. पंढरपूरच्या धर्तीवर VIP दर्शन व पेड दर्शनावर बंदी घालावी अशी मागणी पुजारी मंडळाकडून करण्यात येते.
मंदिर संस्थांनी पेड दर्शन 500चे 1000 रुपये केले. अध्यक्ष, ह्याबद्दल तुमचं मध्ये प्रतिक्रिया काय?
प्रथमतः आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छित आहे की ही तुळजापूर मंदिर संस्थान व इतर देवस्थान ह्यामध्ये फार मोठा फरक आहे. कारण असं झालं आहे की इतर मंदिरामध्ये प्रशासनमध्ये शर्यत लागली वाटते मला, म्हणजे पैसे कुणाचं उत्पन्न वाढतंय ह्याकडे प्रत्येक प्रशासन लक्ष घालत आहे की आमचं यावर्षी किती वाढतोय मंदिर संस्थान बजेट, किती उत्पन्न वाढवतोय, ते मंदिर किती वाढवतोय. हे एक बिझनेस क्षेत्र झाल्यासारखं आम्हाला कुठं तर जाणवत आहे. आम्ही ह्या माध्यमातून सांगू इच्छित आहे की मंदिर संस्थान हे भक्तांच्या दुःख निवारण्यासाठी, सुख समृद्ध समोर जाण्यासाठी भक्त येतात, त्याचे आराध्य म्हणजे पूजा अर्चा करतात, ह्यासाठी भक्त मंदिरात येतात, ना की तुमचं पेड किती वाढले, किती रुपयांनी वाढवावं. हा आत्ताच्या म्हणजे गेल्या 5-10 वर्षामध्ये हा प्रकार आलेला आहे. तर हा प्रकार कुठं तर थांबला पाहिजे. मी तर ह्याच्यात म्हणतोय की दसऱ्याच्या काळात जसं पंढरपूर धर्तीवर तेथील VIPला येऊ नये म्हणून बंदी घातली, त्या धर्तीवर सर्व तिथं पेड असो, VIP असो आणि येऊ नये, कारण येणारा भक्त हा कर्नाटक आंध्रपासून चालत येतो, त्यांच्या 300-400 किलोमीटर चालत येतो. त्यानंतर तो भक्ताच्या आडवं येऊन VIP घुसतो मध्ये आणि दर्शन घेतो. मग कुठेतरी दुजाभाव झाल्यासारखा आज जाणवतो. आणि आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की आपण दसऱ्याच्या काळामध्ये टोटल VIP बंद करावं, कारण येणारा भक्त हा गरिबाचा वर्गातला आमच्या इथे येणारा तुळजापूर येणारा भक्त असतो, त्यांना कुठेही पैशाच्यासाठी कुठं तर दर्शन फास्ट होतं असं कुठं अमाऊंट दाखवून कुठं ते चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही पंढरपूर धर्तीवर अजूनही सांगू इच्छित आहे की ते बंद करावं पेड वगैरे.
भंडाऱ्यात पहाटेपासून विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसानं सुमारे 2 तास हजेरी लावली. यामुळे भंडारा शहरातील शास्त्री चौक परिसरात सर्वत्र जलमय स्थिती निर्माण झाली असताना भंडारा शहरातील महिला समाज शाळेच्या परिसरात पावसाचं पाणी शिरलं. यामुळे या शाळेला सध्या तलावाचं स्वरूप आलं असून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची आता तारेवरची कसरत होणार आहे.
दिलीप मल्यार बोलतोय मी. हा जो त्रास आहे पाण्याचा, आज ढगफुटी झालीमुळे एवढा पाणी आला, याच्यापेक्षा कमी पाणी आला तरी हा त्रास नेहमीच आहे. हा नाला समोरून केला आहे, हा इथे जो जॉईंट आहे या ठिकाणी पाणी थोप धरते आणि सगळा बॅग पाणी घरात मारतो आहे. या ठिकाणी मोठा नाला जर मोठा केला, सरळ जर केला रस्ता फोडून, तर पाणी सरळ निघून जाईल आणि हा त्रास होणार नाही. पाण्याचा वेग जर वाढला जायचा तर आज घरात शिरायचा पाणी प्रश्नच येत नाही.
या बातमीसह वेळ झाली आहे इव्हिनिंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.